घाबरून न जाता सावध राहून काळजी घ्या: विश्वतेज देशमुख. शासन पूरग्रस्तांच्या पाठीशी ठाम, सर्वतोपरी मदत मिळणार. सतत पडणारा पाऊस आणि कोयना व धोम धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे कृष्णा नदीने पाण्याचे पात्र सोडले आहे. त्यामुळे पलूस तालुक्यातील कृष्णा नदीकाठच्या गावात पूर परिस्थिती आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज संग्राम देशमुख यांनी ब्रह्मनाळ, खटाव, चोपडेवाडी, भिलवडी या कृष्णा नदीकाठच्या गावांना भेटी देत पुराची पाहणी करत ग्रामस्थांना घाबरून न जाता सावधगिरी बाळगून काळजी घेण्याचे आवाहन करत धीर दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी पूरग्रस्तांना सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले असून शासन पूरग्रस्तांच्या पाठीशी ठाम असल्याचे विश्वतेज संग्राम देशमुख यांनी सांगितले. यावेळी देशमुख यांनी प्रांताधिकारी रणजित भोसले यांच्यासह सर्व अधिकाऱ्यांशी संपर्क साधत आवश्यक ती खबरदारी घेत योग्य त्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या.